काय नाव तुमचं?
लक्ष्मण तिपुळे.
कुठून आले?
उक्कडगाववरून.
काय त्रास होता?
शिर दुखत होती कमरेत.
कमरेची. किती दिवसापासून त्रास होता ह्यो?
ह्यो तरी 15 दिवस, 20 दिवस झाले, लई दुखत होती.
बरं, डॉक्टर दाखवलं कुठं बाहेर तर काय म्हणले होते?
ते म्हणले ऑपरेशन करावं लागेल, नाही ते इंजेक्शन देऊन पाहू आधी. 20,000चं इंजेक्शन घ्यावं लागेल, MRI करा नवीन. नाही तर मग ऑपरेशनच करावं लागेल. शिर दाबलेली म्हणते.
हा, मणक्यात शिर दबली होती. चौथ्या पाचव्या मणक्यात.
हा.
तुमची शिर दबलून रक्तस्राव होत नव्हता म्हणून त्रास आहे तुम्हाला तो.
हा.
बरं, आता आपल्याकडे आले तुम्ही, किती दिवस झाले आपल्याकडे ट्रीटमेंट घेऊन?
परवा चालू.
2 दिवस झाले.
ह्या 2 दिवस झाले.
तर 2 दिवसात किती आराम पडलाय तुम्हाला?
40%.
40% पडलाय. म्हणजे काय काय त्रास होत होता ना, आता काय होत नाही तुम्हाला?
आता कमरेत लई दुखत होती, ती दुखायची कमी पडली तुमच्याकडे आल्यापासून. आता पोटरी थोडी दुखती फक्त.
हां हां बाकी ती शिर जो दुखत होती कमरेपासून खालीपर्यंत, पोटरीपर्यंत, ते सगळं कमी झाले. मुंग्या येत होत्या का पायाला?
नाही, मुंग्या नव्हते येत तसं.
हां हां लागल्यापासून हसायलाच लागले का?
हा, मग काय.
नाही तर काय व्हायचं?
नाही नाही, फार वैतागलो होतो मी, जग वाटण असं झालं माझे. लय दुखत होतं, लय दुखत होतं, म्हणजे काय सोपं नव्हतं दुखत.
नुसतं डोक्यात डोक्यात टेन्शनच तेवढं.
हा, टेन्शन.
आता फ्रेश वाटतंय एकदम, म्हणजे आता हसाय
आता वाटतंय मला डॉक्टर मला क्लिअर करतील असं वाटायला लागलं आता.
नाही, होईल होईल. बरे दुसरे बरे झाले पार वा दवाखान्यातून येऊन तर तुम्ही कामं नाही होणार. आलं लक्षात? तर पहिल्या तर आता बराच फरक पडला 2 दिवसातच.
हा.
बरं बरं, तर बरं, दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता, कसं आहे आपलं ट्रीटमेंट?
नाही नाही, 100% गुण येईल असं मला वाटतंय माझ्यावरूनच.
हा, म्हणून काय नाही की मणक्यात काय शिर मणके खुल्ले, शिर जागेवर गेली, पेशंट झाला कवर. गादी आतमध्ये गेली जागेवर तर पेशंट कवर होत असतो ते. मग तुमच्या दोन मणक्याच्या मधली जी गादी सरकून त्या शिर दबली होती. आता आपण जे ट्रीटमेंट घेतोय ती शिर मोकळी झाली पाहिजे, म्हणजे ती गादी आतमध्ये जाऊन ती शिर मोकळी झाली पाहिजे, तेव्हा ते रक्तस्राव होईल. डॉक्टर ऑपरेशन करून तीच काढीत येत गादी सरकलेली. काय ना, आता थोडी आतमध्ये गेलेली आहे, आता बाकीची थोडं ट्रीटमेंटमुळं कवर होईल.
चालेल ना.
ठीक आहे, धन्यवाद.